ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. वयोवृद्ध शेतकऱ्याला कर्तव्यदक्ष पोलिसांचा मदतीचा हात. कर्तव्यदक्ष पोलिसांचा वाहतूक शाखेतर्फे सत्कार. हेरले, तालुका हातकणंगले येथील पोलीस हवालदार बाबासाहेब कोळेकर यांनी वयस्कर व्यक्तीला मदत करून त्यांची 68,000ची रक्कम नातेवाईकांकडे आपल्या सहकाऱ्यांच्या मदतीने सुपूर्त केली. याबद्दल पोलीस अंमलदार बाबासाहेब कोळेकर, पोलीस अंमलदार जितेंद्र भोसले, सुरेंद्र खाडे यांचा सन्मान शहर वाहतूक शाखेचे निरीक्षक नंदकुमार मोरे यांनी केला.
संपत महादू ढगे, वय 75, राहणार नारोली सुपा, जिल्हा पुणे हे तावडे हॉटेल कमानीजवळ रस्त्याच्या कडेला पडलेले मिळून आले. पोलीस हवालदार बाबासाहेब कोळेकर यांना माहिती मिळताच त्याला मदत करण्यासाठी सहकारी जितेंद्र भोसले व सुरेंद्र खाडे यांना बोलावून घेतलं. यावेळी वयस्कर व्यक्ती दारू प्यायल्याचे समजले. त्याच्या हातात पैशाचे बंडल होते. पोलिसांनी त्याचा पत्ता, संपर्क क्रमांक विचारून घेतला. संबंधित व्यक्तीच्या मुलाशी संपर्क झाल्यानंतर संपत ढगे यांच्याजवळ 68,000ची रोख रक्कम असल्याचे समजले. मुलाशी संपर्क झाल्यानंतर त्यांनी दोन नातेवाईकांना घटनास्थळी पाठवले. पोलिसांनी ही रक्कम नातेवाईकांच्या ताब्यात देऊन वयस्कर व्यक्तीला पुणे येथे जाण्यासाठी मदत केली. याबद्दल वाहतूक शाखेचे निरीक्षक नंदकुमार मोरे यांनी तीन वाहतूक पोलिसांचा विशेष सन्मान केला. पोलिसांच्या या प्रामाणिकपणाचे सर्वत्र कौतुक होते. MAHANKARYA NEWSसाठी विद्याधर कांबळे, पुलाची शिरोली.
आज रोजी आम्ही तावडे चौकामध्ये नियमाप्रमाणे तावडे चौकात वाहतूक नियमाचं काम करत असता माझ्यासोबत आमच्या ट्रॅफिक ब्रँचचे मार्शल का भोसले सर आणि हे खाडे सर इथे माझ्यासोबत ट्रॅफिकचं नियमन आणि वाहतूक सुरळीत करण्याकरता माझ्या मदतीला आले होते. साधारणतः आता एक अर्धा तासापूर्वी, किती वाजले, साधारणतः 7:15च्या दरम्यान आम्हाला एक मोटरसायकल स्वार सांगत आला की बाबा, त्या कमानीजवळ एक म्हातारा वयस्कर दारूच्या नशेत पडलेला आहे, पण त्याच्या हातात काहीतरी पैसे वगैरे अमानत आहे, सर जरा त्याला मदत करता का बघा म्हणून आम्हाला तो सांगत असता आम्ही लगेच तिघंच्या तिघं इथं येऊन बघितलं तर ती व्यक्ती साधारणतः एक 75 वयवर्ष होतं त्या व्यक्तीचं असावं अंदाजे. त्यांचं गाव आहे सापोरा, पुणे जिल्ह्यातलं आहे. पण बघितलं तर त्यांच्या हातात पैशाचं रक्कम होतं, किती होती ते आम्हाला माहिती नाही, पण त्यांच्याकडून कळतं की माझ्याकडे रक्कम जास्त आहे आणि मी गावी जायला मी असमर्थ आहे, जरा साहेब मला मदत करा असं म्हणलं असता आम्ही त्यांच्याजवळ आलो. इथपर्यंत माहिती आणि आम्ही संबंधित आमची ही घटना आमच्या वरिष्ठांना कळवलेली आहे आणि संबंधित व्यक्तीला आम्ही 112ला कॉल करून शाहूपुरीच्या ताब्यात देत आहे.